मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन, वाढीव महागाई भत्ता तसेच निवृत्तीचे वय साठ वर्ष इत्यादी चौदा मागण्या मान्य करण्याचे माननीय मुख्य सचिव यांचे दिलासादायक निर्वाळा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. तर ती बातमी समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन, वाढीव चार टक्के महागाई भत्ता तसेच निवृत्तीचे वय साठ वर्ष इत्यादी चौदा मागण्या मान्य करण्याचे मान्य मुख्य सचिव यांचे दिलासादायक निर्वाळा दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या समवेत झालेल्या बैठकीत करण्यात आला आहे. यामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासून रच राहील व त्याचप्रमाणे शासकीय आदेश पारित होतील असा निर्वाळा मान्य मुख्य सचिव श्री नितीन करीर यांनी चर्चेसमयी दिलेला आहे. तसेच केंद्र सरकारप्रमाणे वाढीव चार टक्के महागाई भत्ता मंजूर करण्यात येईल. तसेच सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आले असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच निवृत्ती वेतनाच्या अंशराशीकृत भागाची देय रक्कम बारा वर्षाने पुनर्स्थापित करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच वार्षिक नियतकालिक बदल्या संदर्भात अद्याप निर्णय घेतलेला नाही, मात्र विनंती बदल्यासंदर्भातील प्रकरणे मान्य मुख्यमंत्री पातळीवर निकाली काढली जातील असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य विचार केला जाईल, तर वाहन चालका रिक्त पदभरतीबाबत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तसेच अनुकंपा तत्वावरील नियुक्त्याबाबत सध्या शासनाचे धोरण सहानुभूतीचे आहे, तर प्रतीक्षा यादीतील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांच्या अनुकंपा नियुक्तीबाबत विचार केला जाईल असे नमूद करण्यात आलेले आहे. तसेच सेवानिवृत्ती उपदान हे चौदा लाख रुपयाऐवजी पंचवीस लाख रुपये निश्चित करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच उत्कृष्ट कामासाठी आगाऊ वेतन वाढ देण्याबाबतचा उद्देश लक्षात घेऊन या प्रश्नाबाबत नव्याने अभ्यास केला जाईल असे नमूद करण्यात आले आहेत. अशा विविध चौदा मागण्यांवर सकारात्मक चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.